वैश्य बँकेला तब्बल ८३ लाखाची फसवणूक, राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. कोल्हापुरात दिनांक 8 नोव्हेंबर रोजी वैश्य बँक राजारामपुरी शाखेतील सुमारे 83,36,000 रुपयांच्या आर्थिक फसवणुकीप्रकरणी 7 जणांविरोधात राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्राप्त माहितीनुसार फिर्यादी वैश्य बँकेचे व्यवस्थापक यांनी दिलेल्या तक्रारीनुसार 12 जुलै 2024 ते 4 जानेवारी 2025 या कालावधीत काही खातेदारांनी संगनमत करून सोन्याचं तारण ठेवून 83,36,000 रुपयांचं कर्ज घेतलंय. मात्र नियमानुसार परतफेड न करता बँकेची आर्थिक फसवणूक केल्याचं समोर आलंय. या प्रकरणी राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आलाय. या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक रुपेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून पुढील तपास सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.